वसंत ऋतू लागताच जंगलामध्ये पळस फुले बहरून येतात. लाल केसरी रंगाने संपूर्ण वसुंधरा नटून जाते. मात्र वाशिम जिल्ह्यातील वनोजा परिसरामध्ये अत्यंत दुर्मिळ असलेला पिवळा पळस बहरलेला आहे. औषधीसाठीही या पिवळ्या पळस फुलांचा वापर होत असल्याने या पळसाला विशेष असे महत्त्व आहे. काटेपूर्णा अभयारण्य परिसरामध्ये वसंत ऋतूत फुललेले हे पळसाचे झाड सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. सप्तरंगाची उधळण करणारा होळी हा सण जवळ आला की हमखास आठवण येते ती पळसांच्या फुलाची. भर उन्हात सगळी सृष्टी ओसाड पडू लागली असताना रानावनात बहरणारी लाल केशरी पळस फुले वसुंधरेचं सौंदर्य अधिकच खुलवतात. काटेपूर्णा अभयारण्यालगत वनोजा परिसरात असलेले हे पिवळ्या फुलाचे पळसाचे झाड आकर्षणाचा बिंदू बनले आहे. भविष्यात या झाडांच्या बिया गोळा करून वनविभाग तसेच निसर्गप्रेमी यांच्याद्वारे काटेपूर्णा अभयारण्यात बीजारोपण करून पिवळ्या पळसाच्या प्रजाती वाढवण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती काटेपूर्णा अभयारण्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी पवन जाधव यांनी दिली. Vatsgulma Live साठी सचिन राणे, वनोजा.